मित्रांनो, काही लोक आयुष्यभर पैसे साठवत राहतात आणि काही लोक तेच पैसे कामाला लावून आयुष्य बदलून टाकतात. दोघांचं सुरुवातीला सारखंच असतं, पण दहा वर्षानंतर परिणाम मात्र पूर्ण वेगळी. नेमकं काय कारण? Saving vs Investing ह्याचं एक सत्य जे तुमचं भविष्य बदलू शकतं. अभिजित आणि प्रणव दोघेही एकाच कंपनीत काम करणारे, एकाच पगाराचे, एकाच वयाचे. पण आयुष्याच्या दहा वर्षानंतर दोघांच्या आर्थिक स्थितीत जमीन आसमानचा फरक पडला होता. कॉलेजपासून अभिजितच्या मनात एक गोष्ट ठसली होती, पैसा साठवायचा, खर्च कमी करायचा आणि सुरक्षित राहायचं. म्हणून पहिल्याच पगारापासून त्याने बँक सेव्हिंग अकाउंट उघडले, पैसे साठवायला सुरुवात केली. त्याला वाटलं बँक म्हणजे सुरक्षित जागा, व्याज थोडंफार मिळतं. महिन्यागणित तो काही हजारो रुपये जमा करत होता, पण महागाईची तलवार मात्र त्याच्या सेव्हिंगवर रोज चालत होती. दहा वर्षानंतर त्याने साठवलेले पैसे निश्चित वाढले होते, पण त्याची खरी किंमत मात्र कमी झाली होती. कारण महागाईचा दर सहा सात टक्के आणि बँकेचा व्याज दर चार पाच टक्के. दुसरीकडे प्रणव होता. कॉलेजपासून दोघे मित्र, पण दृष्टिकोन पूर्ण वेगळा. प्रणवने पहिल्याच पगाराला एक छोटासा हिस्सा एस आय पीमध्ये टाकला. त्यालाही गुंतवणुकीचं सखोल ज्ञान नव्हतं, पण एक गोष्ट त्याने ऐकली होती, पैसा तुमच्यासाठी काम करायला हवा. म्हणून त्याने S I P index fund, थोडीशी गोल्ड गुंतवणूक आणि दीर्घकालीन विजन ठेवला. सुरुवातीला त्याच्या गुंतवणुकीचे फार मोठे रिटर्न नव्हते, पण त्याला माहीत होतं गुंतवणूक ही बी आहे आणि वेळ म्हणजे खत. तीन चार वर्षे गेल्यावर त्याचं बी रोप बनलं आणि दहा वर्षानंतर ते झाड बनलं. त्याच दरम्यान अभिजितच्या बँक सेव्हिंगवर महागाईचा थेट फटका बसत राहिला, पण प्रणवच्या गुंतवणुकीचे कंपाऊंडिंगची जादू दाखवायला सुरुवात केली. त्याने केवळ पैसे वाढवले नाहीत, तर पैसा कसा वाढतो हे समजून घेतलं. त्याने आपल्या गुंतवणुकीला वेळ आणि शिस्त दिली. त्यामुळे त्याची संपत्ती वर्षागणित दुप्पट तिप्पट होत गेली. एक दिवस दोघांनी त्यांच्या दहा वर्षाच्या बचतीचा हिशोब केला. अभिजितकडे होता सेव्ह केलेला पैसा, तर प्रणवकडे वाढलेला पैसा. अभिजितने दहा वर्षे पैसे साठवले, पण ते स्थिर बनले होते. प्रणवने मात्र गुंतवणूक करून पैसे कामाला लावले. अभिजितला तेव्हा जाणवलं, मी दहा वर्षे फक्त पाऊस थांबण्याची वाट पाहत होतो, पण प्रणवने त्या दरम्यान बी पेरलं आणि आज त्याला फळ मिळालं. त्याच दिवशी अभिजितला समजलं की सेव्हिंग ही पहिली पायरी असते, सेफ्टी नेट, पण श्रीमंतीचा खरा मार्ग इन्व्हेस्टिंगमध्ये आहे. कारण सेव्हिंग तुम्हाला सुरक्षित ठेवतं, पण इन्व्हेस्टिंग तुम्हाला सक्षम बनवतं. सेव्हिंगमध्ये पैसा स्थिर असतो, इन्व्हेस्टिंगमध्ये पैसा जिवंत असतो. दिवस गेले, महिने गेले आणि दोघेही त्यांच्या मार्गावर पुढे गेले. पण एक गोष्ट स्पष्ट झाली, श्रीमंती हा नशिबाचा खेळ नाही, तो निर्णयाचा खेळ आहे. ज्याने पैसा ठेवला तो सुरक्षित झाला, पण ज्याने पैसा कामाला लावला तो श्रीमंत झाला. प्रणवचं आयुष्य बदललं, कारण त्याने गुंतवणूक सुरू केली, सुरू ठेवली आणि थांबवली नाही. आणि अभिजितनेही त्या दिवशी स्वतःला एक वचन दिलं की जीवनात पैशाची भीती नव्हे, तर पैशाचं शहाणपण असलं पाहिजे. हाच तो क्षण होता. त्या क्षणापासून त्याने आर्थिक आयुष्य बदललं. दोघाचं उदाहरण आजही अनेकांना सांगतं, सेव्हिंग ही सुरुवात आहे, पण इन्व्हेस्टिंग हा अंतिम मार्ग. कारण सुरक्षिततेवर श्रीमंती कधीच उभी राहत नाही, पण वाढीवर नक्की उभी राहते. आणि म्हणूनच InvestingvsSaving या दोघीपैकी श्रीमंतीचा खरा मार्ग फक्त इन्व्हेस्टिंग.
मी- श्रीमंती चुकून मिळत नाही, ती योग्य निर्णयाने उभी राहते. पैसा फक्त साठवू नका, त्याला वाढायची संधी द्या. आजचा छोटा इन्व्हेस्टमेंट उद्याची मोठी स्वतंत्र कथा बनवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.